मेथीची भाजी म्हटलं म्हणजे आपलं मुलं लगेचच खायला कंटाळा करतात, नाक तोंड पिळत असतात. पण आज आपण अशा पद्धतीने जर थोडा वेगळ्या पद्धतीने थालीपीठ बनवलं तर मुलं देखील अगदी आवडून खातील, एवढे छान चविष्ट असे आपले हे थालीपीठ हे तयार होतात. चला आपण वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम अशा पद्धतीने आपण एक मोठं भांडं घेऊया. त्यानंतर दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून अगदी बारीक चिरलेली अशी आपण यामध्ये मेथीही घातली. त्यानंतर बारीक चिरून घेतलेला कांदा, शिमला मिरची, टोमॅटो, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, आपल्या मुलं जे जे भाज्या खात नसतील ते संपूर्ण आपण ह्या पद्धतीने आवडीनुसार बारीक चिरून ह्यामध्ये टाकून घेऊया. आता आपण संपूर्ण ज्या ज्या आपल्याला भाज्या घ्यायच्या होत्या त्या संपूर्ण आपण ह्या कढईमध्ये टाकून घेतले. त्यानंतर यासाठी आपण अगदी छान चटपटीत असा एक मसाला तयार करणार आहोत, त्यामुळे आपल्या थालीपीठाची चव अगदी दुप्पट वाढेल.
आणि तिला स्वच्छ धुवून अगदी बारीक अशी आपण तिला कट करून घेऊया.
तर त्यासाठी इथे मी इथे आवडीनुसार हिरवी मिरची कितपत आपल्याला थालीपीठ हिर तिखट हवं आहे त्यानुसार चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, एक चमचा धने, एक चमचा जिरे, एक चमचे बडीशेप आपण सगळं सम प्रमाणात घेतले.
तर आपली कोथिंबीर ही कट करून झाल्यानंतर लगेच त्यासाठी लागणारा अगदी छान परफेक्ट असा मसाला बनवण्यासाठी इथे मी चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, दोन ते तीन हिरवी मिरची, जिरे, धने, बडीशेप.
आवडीनुसार कमी जास्त आपण करून घेऊ शकतो.
आता आपण मिक्सरला याला छान बारीक असं याचं वाटण तयार करून घेणार आहोत.
पुन्हा आपल्याला काही मसाले आणखी ॲड करायचे असतील ते देखील घातले तरी काही हरकत नाही.
इथे आपण लसूण, हिरव्या मिरचीचं प्रमाण कमी जास्त आपल्या गरजेनुसार, आवडीनुसार आपल्याला कितपत तिखट हवं आहे त्यानुसार आपण करून घेऊ.
तर ह्या पद्धतीने आपण लगेच मिक्सरला याला फिरून घेतले. अशा पद्धतीने छान बारीक असं याचं वाटण तयार करून घ्यायचं.
तर ह्या पद्धतीने आता आपलं हे वाटण तयार झालं आहे.
आता आपला मसाला हा तयार करून झाल्यानंतर लगेच याच्यामध्ये एक चमचा तीळ, एक चमचा ओवा, ओवा आपण हातावरती क्रश करून घालणार आहोत.
वाटण तयार करून
याचा पूर्णपणे फ्लेवर आपल्या थालीपीठमध्ये हा उतरेल. तर लगेचच आपण काय करायचं, ह्यामध्ये आपण एक ते दोन चमचे डाळीचं पीठ टाकून घेणार आहोत. यामुळे काय होते, खमंग असे आपले खा थालीपीठ जे असतात ते तयार होणार आहोत. आपल्याला कितपत थालीपीठ बनवायचं त्यानुसार आपण कमी जास्ती याचं पीठ देखील करून घेऊ शकतो. डाळीचं लय आपण मिक्सरला बारीक फिरून घेतलेला मसाला अगदी छान चव येण्यासाठी इथे दोन ते तीन चमचे आपण दही घालणार आहोत. जर आंबट असेल तर एकच चमचा घाला आणि फ्रेश दही असेल तर तीन ते चार चमचे घाला. यामुळे खूप छान असे आपले थालीपीठ हे तयार होतात. दही घातल्यानंतर अगदी छान कलर येण्यासाठी यामध्ये आपण आता लगेच हळदही घालणार आहोत. हिरव्या मिरचीचा वापर करायचा नसेल तर लाल तिखट देखील आपण घातलं तरी काही हरकत नाही. लगेच याच्यामध्ये चवीनुसार मीठ, आता संपूर्ण इन्ग्रेडियंट्स आपले टाकून झालेत. घातल्यानंतर सगळ्यात शेवटी आपण यामध्ये आता बाजरीचं पीठ घालणार आहोत. आता आपल्याला कितपत थालीपीठ बनवायचं आहे त्यानुसार आपण यामध्ये बाजरीचं पीठ हे टाकून घ्यायचं. तर यामध्ये मी कमीत कमी अडीच वाटी बाजरीचं पीठ घातले. प्रमाण कमी जास्ती झालं तरी काही हरकत नाही. लगेचच आपण एक ते दीड चमचे तेल हे गरम करून घ्यायचं फोडणी पात्रामध्ये. लगेच त्यामध्ये अगदी थोडासा हिंग आपण टाकून घेणार आहोत. अगदी जास्ती देखील आपल्याला तेल गरम करून घ्यायची गरज नाही, फक्त आपण हलकीशी फोडणी देऊ देऊ शकतो इथपर्यंत आपण तेल हे गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये हिंग हा टाकून लगेच आपण यामध्ये फोडणीही लावून घ्यायची. फोडणीही घातल्यानंतर लगेच या पद्धतीने आपण लगेच पाणी न घालता सर्वात आधी भाजीला संपूर्ण जे इन्ग्रेडियंट्स आहे ते व्यवस्थित चोळून घ्यायचे. यामुळे एकसारखा छान फ्लेवर असा आपल्या धपाट्यांना थालीपीठांना येईल. तर लगेच आपण यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालत ह्या पद्धतीने नेहमी आपण कणिक मळतो, अगदी मऊसूत असं कणिक हे मळून घेते. आता आपलं कणिक हे मळून तयार झाले. कणिक मळून झाल्यानंतर लगेच आपल्याला याचे थालीपीठ करायला घ्यायचे नाही, तर यावरती झाकण ठेवून पाच ते दहा मिनटं आपण आता याला अशाच पद्धतीने झाकून ठेवून देणार आहोत. पाच पाच ते दहा मिनटानंतर आपलं छान जे मसाले असतात ते छान पिठामध्ये मुरवतात आणि त्यामुळे आपले जे थालीपीठ असतात ते छान तयार होतात. लगेच आपण हाताला अगदी थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि आपल्याला थालीपीठ जाड बारीक लहान मोठे कसं हवे त्यानुसार आपल्या आवडीनुसार आपण लगेच पिठाचा गोळा हा घ्यायचा आणि लगेच आपण काय करायचं, पाटाला आता तेल हे लावून घेणार आहोत. तर तेल लावून झाल्यानंतर लगेच हातानेच आपण याला थापून घेणार आहोत. अगदी सहज थापलं जातं, अजिबात पाटाला चिपकत देखत नाही देखील नाही. तर अशा पद्धतीने आपल्या आवडीनुसार आपण जाड बारीक असं लहान मोठं थालीपीठ हे तयार करून घ्यायचं. तर मी याच पद्धतीने आता छान बारीक असं थालीपीठ हे थापून घेते. अगदी सहज थापलं जातं. जर आपल्याला थापताना तडे वगैरे जात असेल किंवा त्रास होत असेल तर थोडं पुन्हा आणखी सैलसर करून घ्या, त्यामुळे अगदी सहज आपण त्याला तयार करून घेऊ शकतो. अगदी सहज निघतं, अजिबात चिपकत वगैरे नाही. अगदी परफेक्ट असं आपलं थालीपीठ हे तयार झालं आहे. चला आपण त्याला लगेच भाजून घेऊ. शेकायला शेक आपलं थालीपीठ शेकण्यासाठी साईडला मी तवा हा गरम करून घेतला आहे. तर लगेचच आपण तेल घातल्यानंतर तवा गरम झाल्यानंतर लगेच आपण हे थालीपीठ यावरती टाकून याला दोघेही साईडने अगदी छान तेल लावून खमंग होईपर्यंत आता आपण भाजून घेऊया. जर तुम्हाला या पद्धतीच्या अगदी वेगवेगळ्या रेसिपी अस हव्या असतील तर नक्की चॅनलला भेट द्या. अगदी छान छान अगदी नवनवीन पद्धतीच्या अगदी भरपूर अशा रेसिपी मी अपलोड केला आहे. नक्की व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी सगळ्यात आधी तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन हे लगेच मिळेल. तर मी आता वरून देखील आता याला भरपूर असं तेल लावून घेतलं आहे. तेल लावून झाल्यानंतर आपण खुरपीच्या सहाय्याने थोडंसं त्याला कट लावून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, मध्ये अजिबात कच्चे असे आपले थालीपीठ राहत नाही आणि संपूर्ण साईडने अगदी छान ते भाजून होता. अगदी परफेक्ट असे आपले चविष्ट खमंग असे थालीपीठ हे तयार होतात. बघू शकाल अगदी छान असं थालीपीठ हे आपलं तयार झालं. याच पद्धतीने आपण थालीपीठ तयार करून घेऊया. तर आपण एक पद्धतीने तर करून घेतलं तर नाही तर ह्या पद्धतीने देखील आपण करून घेऊ शकतो. जर आपल्याला तसं जमत नसेल तर एक प्लास्टिकचा कागद घ्यायचा, त्याला देखील आपण अगदी थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि आपला पिठाचा गोळा घ्यायचा आणि ह्या पद्धतीने त्याला थापून घ्यायचं. तेलाचा हात लावून थापल्यामुळे अजिबात आपलं जे पीठ आहे ते हाताला चिपकत नाही. जर तुम्हाला असं देखील जमत नसेल तर डायरेक्ट काय करायचं, पीठ लावून आपण लाटून घेतलं ते आणि नाहीतर असं थापून घेतलं तरी काही हरकत नाही, पण पिठामुळे थोडीशी चव ही वेगळी होते भाकरीसारखी. पण आपण अशा पद्धतीने तेल लावून केलं तर अगदी छान चविष्ट असे आपले हे जे थालीपीठ असतात ते तयार होतात. तर आपण अगदी सहज कागदावरती, प्लॅस्टिकच्या कागदावरती देखील आपण थापून घेतले. तर काढून देखील बघू शकाल तुम्ही, अगदी छान असं आपलं थालीपीठ हे तयार आहे. ह्याच पद्धतीने मी आता संपूर्ण थालीपीठ हे तयार करून घेतले. तुम्ही याला लोणच्यासोबत सॉस, चटणी आवडीनुसार फक्त तेल लावून देखील खाल्लं तरी काही हरकत नाही. निंबूच्या लोणच्याबरोबर तर अप्रतिम असे हे थालीपीठ हे लागतात. नक्की तुम्ही एक वेळ ट्राय करा, अगदी छान असे चविष्ट असे आपले थालीपीठ हे तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा.